सध्या संपूर्ण महाराष्ट्रात राजर्षी शाहू महाराज व वृद्ध साहित्यिक व कलावंत योजनेमध्ये जिल्हा निवड समितीने केलेल्या घोळ प्रकरणात एक नवे वळण आलेले आहे. सविस्तर असे, जिल्हा निवड समितीने जी यादी तयार करून मंत्रालयात पाठवली ती यादी कलावंतांनी बोगस ठरवली आहे व ती यादी तयार करण्याकरिता जिल्हा निवड समितीने आर्थिक व्यवहार करून बोगस यादी तयार केली असा आरोप कलावंतांनी केला आहे. यावर सविस्तर विवरण असे की कला क्षेत्रात कार्य करणारे कलावंत महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतातच नव्हे तर विदेशातही कॅनडा, मलेशिया, अमेरिका या ठिकाणी आपली कला प्रदर्शित करून मायदेशी परत असलेल्या कलाकारांना सुद्धा जिल्हा निवड समितीने बोगस यादी तयार करून शासनाची दिशाभूल केली असून आंतरराष्ट्रीय कलावंतांची अवहेलना केली आहे. अशा निवड समितीला निष्कासित करून समितीच्या अध्यक्ष व सदस्य यांच्यावर कठोर कार्यवाही करण्याची मागणी कलावंतांनी केली आहे. वंचित कलावंतांनी एकच मागणी केली की बोगस यादी निष्कासित करावी व नवीन निवड समिती स्थापित करून प्रत्यक्ष कलावंतांची इंटरव्ह्यू घेऊनच नवीन यादी तयार करण्यात यावी.
मी आणि गायन संगीत क्लास गायनमध्ये विशारद आहो मी. गांधर्व संगीत महाविद्यालय मुंबईतून आणि तबला विशारद, तबल्याची शिक्षा पंडित संपतलालजी आकाशवाणी रायपूर यांच्याकडून तबला शिकलेलो आहो मी. आणि याच्यात पण.
हो सर, मी आवेदन केलं होतं 2021 2021ला आणि आवेदन केल्याच्यानंतर माझं नाव लिस्टमध्ये आलेला होता. हे आहे माझे आवेदनची स्लिप फाईल. आणि ज्यावेळेस मी माझं नाव सिलेक्ट झाला, मी टेंबरेजीच्या येथे पोहोचलो, भजेपार त्यांच्या गाव.
MAHANEWS 7साठी भूपेंद्र रंगारी, तिरोडा, GONDIYA.